प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमदार jaykumar gore यांचा विजयी चौकार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. maan khatav vidhansabha मतदारसंघामधून सलग चौथ्यांदा jaykumar gore यांनी विजय मिळवलेला आहे. परंतु सलग चौथ्यांदा विजय मिळवणं jaykumar gore यांच्यासाठी सोपं नव्हतं. त्यांच्यासमोर विरोधकांचं तगडं आव्हान होतं. prabhakar gharge हे त्यांच्या विरोधात तगडे उमेदवार होते. परंतु यावेळच्या विधानसभा निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे jaykumar gore यांनी prabhakar gharge यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव केला. जवळजवळ पन्नास हजारांचं मताधिक्य jaykumar gore यांनी मिळवलं. मागील तीन विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर हे मताधिक्य खूप मोठं आहे. म्हणजेच मागील तीन विधानसभा निवडणुकीमधील कसूर यावेळच्या विधानसभा निवडणुकीत jaykumar gore यांनी भरून काढला आणि पन्नास हजाराचं निर्णायक असं मताधिक्य मिळवलं. अर्थातच jaykumar gore यांना आमदार म्हणून निवडून येण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने रणनीती आखावी लागली. त्या रणनीतीचा किंवा एकंदरीत कोणते फॅक्टर jaykumar gore यांच्या निवडणुकीमध्ये त्यांना फायदेशीर ठरले किंवा एकंदरीत jaykumar gore यांनी निवडून येण्यासाठी कोणती रणनीती आखली त्याचा एक सविस्तर असा आढावा आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. jaykumar gore यांनी आक्रमक अशी प्रचार यंत्रणा राबवली. jaykumar gore यांचा प्रचार हा खरं तर आक्रमक राहिला. लोकसभा निवडणुकीपूर्वीच त्यांनी आपला प्रचार सुरू केलेला होता. लोकसभा निवडणुकीत maan khatav vidhansabha मतदारसंघामधून तेवीस हजारांचं निर्णायक अशी आघाडी त्यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळवून दिली. त्यामुळं लोकसभा निवडणुकीमध्ये जे मताधिक्य मान खटावमधून मिळालं त्यामुळं आमदार jaykumar gore यांचा आत्मविश्वास चांगलाच वाढलेला होता आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा तो आत्मविश्वास आणि तो जोश दिसून येत होता. कार्यकर्त्यांचं मोठं जाळं आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाची संघटन शक्ती याचा जबरदस्त फायदा हा maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये jaykumar gore यांना मिळालेला आहे. maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये विशेष करून माण तालुक्यामध्ये प्रत्येक गावात jaykumar gore यांचं कार्यकर्त्यांचं मोठं संघटन आहे, म्हणजे त्यांना मानणारा मोठा कार्यकर्ता वर्ग आहे. आणि त्याचबरोबर हा कार्यकर्ता किंवा कार्यकर्ता हा खरं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून यामध्ये प्रामुख्याने फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम याच्या माध्यमातून खरं तर जोडला गेलेला आहे.
महायुती सरकारच्या योजना असोत अथवा jaykumar gore यांनी घेतलेले मतदारसंघासाठी घेतलेले निर्णय असोत किंवा jaykumar gore यांनी केलेली विकास कामे असोत, ती सोशल मीडियाच्या माध्यमातून या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम jaykumar gore यांनी केलं. आणि एकंदरीत सतत आपल्या नेत्याविषयी एक सकारात्मक चर्चा किंवा एक सकारात्मक वातावरण निर्माण करण्यात कार्यकर्त्यांना खरं तर यश आलं. ज्या आक्रमक पद्धतीनं jaykumar gore यांनी प्रचार केला त्याच पद्धतीनं jaykumar gore यांनी गेल्या पाच वर्षामध्ये maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये खरं तर विकासाचं काम केलं. यामध्ये प्रामुख्याने रस्त्यांची निर्मिती असो, त्याचबरोबर maan khatav सारख्या दुष्काळी भागामध्ये जिहे कटापूरचं पाणी असो किंवा इतर उपसा सिंचन योजनांचं पाणी आणण्यात jaykumar gore यांना यश मिळालं मिळालं. त्यामुळे अर्थातच maan khatav vidhansabha मतदारसंघातील जो भाग अनेक पिढ्यांपासून पाण्यापासून वंचित आहे त्या भागामध्ये जिथं अजूनही पाणी पोचलेलं नाही तिथं लोकांच्या मनामध्ये एक आशावाद निर्माण झाला की jaykumar gore हे पाणी आणू शकतात. त्यामुळं पाणीदार आमदार अशी एक उपाधी jaykumar gore यांना मिळाली की ती उपाधी त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना दिली आणि सर्वसामान्य जनतेने दिली. आणि एकंदरीत मान खटावचा दुष्काळ जर कोण मिटवू शकतं तर ते jaykumar Goreच मिटवू शकतात हे परसेप्शन सर्वसामान्य जनतेमध्ये पसरलं गेलं आणि त्याचाही चांगला फायदा खरं तर jaykumar gore यांना झाला. त्याचबरोबर jaykumar gore यांच्या पाठीमागं खरं तर देवेंद्र फडणवीस यांची खंबीर साथ आणि महायुती सरकारची खंबीर मदत यामुळं महायुती सरकारच्या योजना, वेगवेगळे विकास प्रकल्प असतील किंवा एकंदरीत ज्या योजना असतील त्यांना मिळणार मिळणारा निधी हा मोठ्या प्रमाणात गेल्या अडीच वर्षात खरं तर jaykumar gore यांना मिळू शकला आणि तो मिळाला देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे. देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतील आमदार म्हणून jaykumar gore यांना ओळखलं जातं. jaykumar gore हे सलग चौथ्यांदा निवडून आलेले आहेत, त्यामुळं त्यांचं नाव मंत्रिपदासाठी आघाडीवरती आहे. अर्थातच कॅबिनेट मंत्री किंवा राज्यमंत्री पद त्यांना मिळू शकतं अशा पद्धतीची चर्चा सध्या maan khatav विधान विधानसभा मतदारसंघाबरोबरच सातारा जिल्ह्यामध्ये होत आहे. म्हणजे एक प्रकारे देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतील आमदार म्हणून किंवा जे देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी म्हणून jaykumar gore यांना ओळखलं जातं. त्यामुळं एक प्रकारे jaykumar gore यांना विकास निधी कमी पडून कमी न पडून देण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस यांनी केलं. म्हणजे मोठ्या प्रमाणात विकास निधी maan khatav vidhansabha मतदारसंघाला दिला आणि त्यामधूनच मोठ्या प्रमाणात विकास कामे करण्यात jaykumar gore यांना यश आलं. आणि विशेष करून रस्त्यांची निर्मिती, त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये सरकारच्या वेगवेगळ्या योजना त्यांनी चांगल्या पद्धतीने राबवल्या. गावामध्ये कोणकोणत्या विकास योजना राबवलेल्या आहेत, त्या विकास योजनांसाठी किती प्रमाणात निधी आलेला आहे त्याचा व्यवस्थित असा फलक किंवा बॅनरच्या माध्यमातून त्या कोणती योजना आणि योजनेसाठी किती रक्कम खर्च करण्यात आली याची सविस्तर अशी आकडेवारी त्यांनी दिलेली आहे. आणि ती त्या योजना सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवण्यात आल्या. त्याचबरोबर शासकीय योजनांचा म्हणजेच गोरगरीब जनतेसाठी असतील, समाजातील वंचित घटकांसाठी ज्या काही योजना असतात त्या योजना चांगल्यापर्यंत चांगल्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी jaykumar gore यांनी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांमध्ये त्यांना यश मिळालं. त्यामुळे एक प्रकारे त्यांच्याविषयी एक सकारात्मक वातावरण खरं तर मतदारांमध्ये दिसलं. विरोधकांचं तुल्यबळ आव्हान नसणं म्हणजेच विरोधक विखुरलेले असणं, त्यांच्यामध्ये एकजूट नसणं आणि एकंदरीत विरोधकांमध्ये संघर्ष असणं याचा फायदा खरं तर jaykumar gore यांना झाला. कारण jaykumar gore यांच्या विरोधात आमदार म्हणून म्हणजेच आमदारकीसाठी उमेदवार म्हणून कोण असणार हे हा उमेदवार ठरवता ठरवताच विरोधकांमध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळाला आणि त्यासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात वेळ निघून गेला. महाविकास आघाडीकडून उमेदवारीसाठी उमेदवारीसाठी अनेक नेते इच्छुक होते. यामध्ये प्रामुख्याने prabhakar deshmukh म्हणजेच माजी सनदी अधिकारी prabhakar deshmukh, त्याचबरोबर अभयसिंह जगताप, माजी आमदार prabhakar gharge, अनिल देसाई, त्याचबरोबर shekhar gore यांच्यासारखे मातब्बर नेते jaykumar gore यांच्या विरोधात लढण्यासाठी महाविकास आघाडीकडून इच्छुक होते. परंतु उमेदवारीसाठी महाविकास आघाडीमध्ये एक प्रकारे संघर्ष पाहायला मिळाला आणि त्यांच्यामध्ये समन्वय होत नव्हता. परंतु अखेरच्या क्षणी prabhakar gharge यांचं नाव अनपेक्षितपणे समोर आलं. अर्थातच jaykumar gore यांच्या विरोधात prabhakar deshmukh हे उमेदवार असू शकतात अशा पद्धतीची चर्चा पहिल्यापासून या मतदारसंघामध्ये होत होती. जर prabhakar deshmukh नसतील तर shekhar gore उमेदवार असू शकतात अशा पद्धतीची चर्चा होत होती. परंतु अनपेक्षितपणे prabhakar gharge यांचं नाव आलं. prabhakar deshmukh यांना मानणारा मोठा मतदार वर्ग हा मान तालुक्यामध्ये आहे आणि मागील विधानसभा निवडणुकीत prabhakar deshmukh यांनी jaykumar gore यांच्या समोर चांगलंच आव्हान उभं केलेलं होतं. निसटत्या मतांनी prabhakar deshmukh यांचा पराभव झालेला होता आणि गेल्या पाच वर्षामध्ये maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्षाची संघटना बांधण्यात, पक्षाचा विचार घरोघरी पोहोचवण्यात आणि एकंदरीत विकास का कामे करण्यात खरं तर prabhakar deshmukh यांनी यश मिळवलेलं होतं. त्यामुळं prabhakar deshmukh महाविकास आघाडीकडून प्रबळ दावेदार होते, परंतु prabhakar deshmukh यांचा पत्ता कट झाला आणि prabhakar gharge यांचं नाव समोर आलं. तिथंच एक प्रकारे jaykumar gore यांनी निवडणूक जिंकली अशा पद्धतीचा विचार खरं तर मतदारांमध्ये पसरला. कारण ज्या पद्धतीनं prabhakar deshmukh यांची उमेदवारी नाकारण्यात आली आल्यानंतर ज्या पद्धतीच्या प्रतिक्रिया prabhakar deshmukh यांच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आल्या आणि एकंदरीत जो एक संघर्ष उमेदवारी मिळवण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये दिसला, त्यामुळं महाविकास आघाडीविषयी जनतेच्या मनामध्ये एक संभ्रमाचं वातावरण तयार झालं. त्याचबरोबर लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचा जबरदस्त फायदा या विधानसभा निवडणुकीत खरं तर jaykumar gore यांना झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रभर महायुतीच्या उमेदवारांना झाला. jaykumar gore यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचे लाभ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्यांच्या नोंदी करून घेतल्या आणि त्या योजनेचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवला. त्याचबरोबर महिलांच्या सक्षमतेसाठी, सक्षमीकरणासाठी आणि महिलांच्या सन्मानासाठी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये प्रामुख्याने म्हसवड असेल, दहिवडी असेल, वडूज असेल या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आणि या कार्यक्रमांना हजारोंच्या संख्येने महिलांनी उपस्थिती लावली. त्यामुळे एक प्रकारे महिलांचा आशीर्वाद हा खरं तर jaykumar gore यांना मिळाला. म्हणजे महिला वोट बँक, या वोट बँकेवरती एक प्रकारे मुख्यमंत्री लाडकी बहीण बहीण योजनेमार्फत खरं तर jaykumar gore यांनी फोकस केलेला होता आणि त्याचा चांगला फायदा या विधानसभा निवडणुकीत jaykumar gore यांना झालेला दिसून येतोय. म्हणजे एक प्रकारे jaykumar gore यांनी ज्या पद्धतीनं पाच वर्षामध्ये वेगवेगळ्या विकास कामांच्या माध्यमातून म्हणजेच विकास कामांच्या माध्यमातून जनतेची कामं केलेली असो, शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचवलेली असो, जे कटापूरचं पाणी असो अथवा इतर उपसा सिंचन योजनांचं पाणी या भागात पोहोचवण्यात पोहोचवण्यात त्यांना आलेलं यश असो आणि एकंदरीत आमदार म्हणून आपल्या कार्यकर्त्यांमध्ये आणि एकंदरीत मतदारांमध्ये आणि तालुक्यामध्ये आपल्याबद्दल एक सकारात्मक वातावरण निर्माण करण्यात ज्या पद्धतीनं jaykumar gore यांनी यश मिळवलं ते पाहता jaykumar gore यांची दावेदारी ही खरं तर महाविकास आघाडीच्या उमेदवारापेक्षा अत्यंत मजबूत वाटत होती. अखेरच्या क्षणी म्हणजे निवडणुकीला काही दिवस बाकी असताना त्यांना त्यांचे बंधू shekhar gore यांची साथ मिळाली आणि एकंदरीत shekhar gore यांची साथ मिळाल्यामुळं jaykumar gore यांचा विजय आणखी सोपा झाला आणि त्यांच्या मताधिक्यामध्ये सुद्धा वाढ झाली आणि ते ते मताधिक्यामध्ये दिसून आलेलं आहे. कारण maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये shekhar gore यांना मानणारा मतदार वर्ग आहे आणि तो जवळजवळ चाळीस पंचेचाळीस हजारांच्या घरात आहे. कारण दोन हजार चौदा मध्ये jaykumar gore यांच्या विरोधात निवडणूक लढवत असताना shekhar gore यांनी बावन्न हजार मते मिळवली, तर दोन हजार एकोणीस मध्ये सदोतीस हजार मते मिळवली. म्हणजे एक प्रकारे shekhar gore यांनी साथ दिल्यामुळं jaykumar gore यांच्या मताधिक्यामध्ये खरं तर वाढ होऊ शकली. म्हणजे एक प्रकारे महायुती सरकारच्या योजना, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांची खंबीर साथ आणि एकंदरीत कार्यकर्त्यांमध्ये असणारं सकारात्मक वातावरण आणि एकंदरीत जनतेमध्ये असणारं jaykumar gore यांच्याविषयीचं पॉझिटिव्ह वातावरण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि एकंदरीत राज्य शासनाच्या सर्व यो ज्या काही योजना असतात त्या चांगल्या पद्धतीनं जनतेपर्यंत पोहोचवल्यामुळं, रस्त्यांची चांगल्या पद्धतीनं निर्मिती केल्यामुळं खरं तर आणि त्याचबरोबर उपसा वेगवेगळ्या उपसा सिंचन योजना maan khatav तालुक्यात पोहोचवण्यात jaykumar gore यांना यश आल्यामुळं सरकारच्या विरोधात नाराजगी असताना सुद्धा jaykumar gore यांनी सलग चौथ्यांदा निवडणूक जिंकली. म्हणजे एक प्रकारे jaykumar gore यांनी करिश्मा केला. त्यामुळं एक प्रकारे jaykumar gore यांनी खरं तर एक इतिहास घडवलेला आहे. त्यामुळं jaykumar gore यांचं नाव सध्या हे मंत्रिपदाच्या रेसमध्ये आहे. त्यांना कॅबिनेट मंत्रिपद किंवा कॅबिनेट मंत्रिपद किंवा राज्यमंत्रीपद नक्कीच मिळेल अशा पद्धतीची चर्चा सध्या maan khatav त्याचबरोबर संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये होताना दिसते आणि तशा प्रकारचे संकेत देवेंद्र फडणवीस यांनीही दिलेले आहेत. त्यामुळे एक प्रकारे jaykumar gore हे चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर यावेळी maan खटावला jaykumar gore यांच्या रूपात लाल दिवा मिळेल, म्हणजेच jaykumar gore यांना मंत्रिपद मिळेल. अर्थातच महायुती सरकार महायुतीचं सरकार बनणार आहे किंवा सत्तेवरती येणार आहे आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्याची दाट शक्यता आहे आणि देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी म्हणून jaykumar gore यांना ओळखलं जातं. त्यामुळे अर्थातच राज्य सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास निधी, जलसिंचन योजनाच्या ज्या जलसिंचन योजना पूर्ण करायच्या राहिलेल्या आहेत त्या योजनांसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून jaykumar gore करतील अशाच पद्धतीचं चित्र सध्या दिसत आहे. त्यामुळे एक प्रकारे या मतदारसंघामध्ये एक मजबूत पकड jaykumar gore यांनी मिळवलेली आहे आणि एकेकाळचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला शरद पवार यांना मानणारा मतदार वर्ग म्हणजे मतदारसंघ म्हणून ज्या maan खटावची ओळख होती तो मतदारसंघ आता jaykumar gore यांना मानणारा मतदारसंघ म्हणून आणि देवेंद्र फडणवीस यांना मानणारा मतदारसंघ म्हणून ओळखला जातोय, नावारूपाला येतोय. कारण यापूर्वी म्हणजे jaykumar gore आमदार होण्यापूर्वी या मतदारसंघामध्ये म्हणावासा विकास करण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना यश आलेलं नव्हतं आणि तीच कमी म्हणजे तो कसूर jaykumar gore यांनी गेल्या तीन टर्ममध्ये खरं तर भरून काढण्याचा प्रयत्न केला आणि गेल्या अडीच वर्षातील सरकार म्हणजेच महायुतीचं सरकार आणि आता येणार महायुतीचं सरकार या माध्यमातून एक प्रकारे maan khatav vidhansabha मतदारसंघाचा लागलेला दुष्काळाचा कलंक पुसण्याचं काम jaykumar gore करतील अशा प्रकारचा आशावाद आपण व्यक्त करू आणि jaykumar gore हे सलग चौथ्यांदा निवडून आलेले आलेले आहेत, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन देखील करू. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.